सोवेली येथे महाराष्ट्र शासन कृषी विभाग व पंचायत समिती कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने कृषी दिन व शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. तसेच वृक्षदिंडी काढण्यात आली व वृक्षारोपण देखील करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात हरित क्रांतीचे जनक कृषी संत जनता राजा हरित योद्धा कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या कृषी क्षेत्रातील अमूल्य योगदानाची माहिती मंडळ कृषी अधिकारी गणेश मंडळिक, सुनील खरात, हेमंत ठोंबरे, तानाजी सागरे, उमेश मोहिते, दादोसा पवार, जयकुमार मेटे, उदय बंगाल, जयश्री रेवाळे, रमेश गेंड, विनोद म्हस्के, जयेश मानकर, राजेंद्र फणसे, सेजल मर्चंडे, स्नेहल रहाटे, सूरज रहाटे, राजश्री कांबळे, Rewale madam, S S Sawant वनपाल दापोली, वनरक्षक जी एम जलने, ए माने, शुभांगी गुरव, संकेत जालगावकर. तसेच यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. त्यानंतर वन विभाग, एका बालविकास विभाग, ग्रामविकास व आरोग्य विभाग यांनी विविध योजनांची सविस्तर माहिती दिली. तीनही शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकवृंद, विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, तंटामुक्ती अध्यक्ष श्री चंद्रकांत साळवी, मोहम्मद पावसकर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व वाडी अध्यक्ष, बचत गटाच्या सी आर पी, शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी गणेश मंडलिक, गटविकास अधिकारी, पंचायत समिती दापोली. आज कृषी दिनानिमित्त ग्रामपंचायत सोवेली येथे कृषी विभाग पंचायत समिती दापोली तसेच महाराष्ट्र शासन कृषी कृषी विभाग व वन विभागाच्या संयुक्त विद्यमाने कृषी दिन व शेतकरी मेळावा आयोजित केला होता. तसेच आज शाळेतील विद्यार्थ्यांना सोबत घेऊन कृषी दिंडी ही आयोजित केलेली आहे. यामार्फत वृक्षारोपण व शेतीचे संवर्धन याबाबत प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी कृषी दिंडीचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आज तीनही विभागामार्फत शेतकऱ्यांना शासनाच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती देण्यात आली. त्यातून शेतकरी वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ घेतील. तसेच पशुसंव कृषी संवर्धनासाठी वृक्षारोपण हे फार आवश्यक आहे. वृक्षारोपणासाठी आपण येथे वृक्ष वाटप केले आहे. तसेच हळदीचे पण बियाणं मोफत वाटप केलेले आहे.
मी राजेंद्र फणसे, माजी जिल्हा परिषद रत्नागिरी, मुळगाव माझं सोवेली. आज या सोवेलीमध्ये तालुकास्तरीय कृषी मेळावा होत आहे. खूप मला आनंद होतोय की सर्व तालुक्याचे पदाधिकारी, सर्व कर्मचारी, सर्व वन विभागाचे अधिकारी, सर्व ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी मित्र या ठिकाणी या मेळाव्यासाठी उपस्थित आहेत. पंचक्रोशीतून देखील अनेक सरपंच, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत.
वन विभागाच्या अधिकाऱ्याने या ठिकाणी शेतकऱ्यांना लागवडीसाठी झाडं आणलेली आहेत. त्याचबरोबर सर्व कृषीचे अधिकारी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करतात. तालुक्याचे कृषी अधिकारी ठोंबरे साहेब, गेंड साहेब, मर्चंडे मॅडम, सर्व फॉरेस्टचे अधिकारी, सर्व कर्मचारी वेळोवेळी आम्हाला संपर्क करतात. आमच्या गावामध्ये अनेक वर्ष पाण्याची कमतरता होती, परंतु आता शिरसाडीचं जे धरण झालेलं आहे आणि त्या धरणाचा कालवा आमच्या सोवेलीतून गेलेला आहे आणि त्यामुळे आमच्या नदीला बारमाही पाणी आहे आणि त्या पाण्याचा उपयोग आम्ही शंभर टक्के शेतीसाठी करू अशा प्रकारची ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वनपाल दापोली. आज <clears throat> एक जुलै कृषी दिनाच्या निमित्तानं सोवेली गावामध्ये अ, सरपंच जयेश मानकर, त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद अ, माजी जिल्हा परिषद सदस्य पंचसाहेब यांच्या माध्यमातून पंचायत समिती दापोली, कृषी विभाग दापोली आणि वन विभाग दापोलीच्या अ, च्या माध्यमातून आज अ, शेतकऱ्यांच्यासाठी शेतकरी मेळावा, त्याच पद्धतीनं वृक्ष लागवड आणि वृक्ष दिंडीचा कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज वेगवेगळ्या विभागांनी शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीची माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीच्या माहितीच्या आधारे किंवा माहितीचा वापर करून या सोवेली गावातील ग्रामस्थ किंवा जे अ, हे आहेत शेतकरी आहेत ते लाभ घेऊन त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ करतील आणि अ, त्यांचा म्हणजे अ, त्यांच्या ह्याच्यामध्ये आर्थिक उन्नती होईल ही मी अपेक्षा बाळगतो आजच्या दिनाच्या निमित्तानं आणि मी कृषी दिनाच्या शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सरपंच जयेश दत्ताराम मानकर, ग्रामपंचायत सोवेली. आज आमच्या सोवेली सुतारवाडी मारुती मंदिरामध्ये एक जुलै कृषी दिन आणि शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आलेला होता आणि त्याची आता सांगता ऋषी दिंडी काढून आणि वृक्ष लागवड करून होणार आहे. त्या झाडं लावण्यासाठी आपल्या दापोली तालुक्यातील वन अधिकारी सावंतसाहेब, जळणेसाहेब यांनी मोठ्या प्रमाणात झाडं दिलेली आहेत. कृषी अधिकाऱ्या कृषी खात्याने बऱ्याचपैकी चांगली शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीचा उपयोग करून त्या गावामध्ये चांगल्या प्रमाणे शे चांगल्या प्रकारे शेती आणि वृक्ष लागवड कशी होईल याच्या प्रयत्नात आम्ही सर्व ग्रामपंचायत कार्यालय, तालुक्यातील सर्व अधिकारी आम्ही आहोत. नक्कीच आमच्या गावातील शेतीचा दर्जा वाढेल. झाडांची शंभर टक्के लागवड करण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर होता, परंतु थोडासा कमी झाला आहे. ते पुढच्या वर्षी नक्कीच आम्ही ते भरून काढू.